निकालाच आपण म्हणता आहे दिल्लीहून बहुदा लिहून आलेलं असावं आणि त्याचं फक्त इथं वाचन झालेलं असावं तर आपण म्हणता तसं वाचनच झालेलं आहे कारण सर्वोच्च न्यायालयाने जे काही निर्देश दिले होते याच पूर्णपणे अवमान या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांनी केलेलं आहे सुप्रीम कोर्टानं राजकीय पक्ष कोणताही एकच असेल अशा पद्धतीनं सुस्पष्टपणे भूमिका मांडली होती त्यांना वा आमची जी भूमिका होती सोळा आमदार अपात्र व्हावे फार आमच्या विरोधात निकाल द्यायचा तर आमच्या आमदार आम अपात्रतेचा निर्णय व्हायला पाहिजे होता परंतु हे पण आणि ते पण राजकीय पक्ष दोन नसतात राजकीय पक्ष एकच आहे हे सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले आहे असं असताना अध्यक्षांचा हा निकाल हा सुद्धा चुकीचा आहे दुसरं असताना जर एवढ्या या सगळ्या याचिका निकाली करायच्या होत्या खारिज करायच्या होत्या तर याच्यासाठी वर्षभराचा कालावधी कशासाठी घेतला गेला हा पण एक प्रश्न आहे आणि खऱ्या अर्थानं सर्वोच्च न्यायालयानं काही गोष्टी सुस्पष्ट केल्या होत्या की शिवसेनेचे मुख्य प्रतोच सुनील प्रभू साहेब आहेत भरत गोगावले यांची नियुक्ती रद्द केलेली होती शिवसेना पक्षाचे प्रमुख गटनेते हे करू शकतात आणि त्या हिशोबाने चौधरींना गटनेते मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलेलं होतं हेही सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं होतं सुप्रीम कोर्टाच्या या सगळ्या गोष्टीसुद्धा अध्यक्षांनी आभेरलेल्या आहेत याचा अर्थ लोकशाहीचा मुर्दा या ठिकाणी अध्यक्षांनी पाडलेला आहे निश्चित याला शिवसेना सर्वोच्च न्यायालयात आव्हान देईल कारण सुप्रीम कोर्टाने सगळ्या बाबी सुस्पष्टपणे केल्या होत्या सर्व बाजू कोणत्या चुकीच्या कोणत्या बरोबर ह्या मांडलेल्या होत्या परंतु फक्त त्यांना निकाल देता येत नाही विधानसभा अध्यक्षांनी या सगळ्या गोष्टी पूर्ण कराव्या अशा पद्धतीनं भूमिका होती आणि मला वाटतं निश्चित सुप्रीम कोर्टामध्ये आम्हाला न्याय मिळेल दोन्ही गटाच्या आम्ही सांगितलं ना की याच्यात ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली त्या लोकांना अपात्र करायला पाहिजे होतं आणि जर तुम्ही अपात्र जर करत नसाल सुप्रीम कोर्टान सांगितलं प्रतोद सुनील प्रभूंचा आदेश मानत नसाल गटनेते चौधरींचा आदेश मानत नसाल तर ते पात्र कसे होऊ शकतात हा प्रश्न आहे आणि म्हणून अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाला निश्चित आव्हान दिलं जाईल खर तर पक्ष वगैरे ठरविण्याचा अधिकार काही विधानसभा अध्यक्षांचा नाही या बाबतीत सुस्पष्टपणे सगळ्या याचिका सर्वोच्च न्यायालय चालू आहे असं असताना विधानसभा भाष्य केलेलं आहे पक्ष एकच असतो आणि ज्या पक्षातून ज्याने कोणी पक्ष विरोधी कार्य केलेलं आहे काम केलं त्याला डिस्कॉलिफाय केलं पाहिजे या गोष्टी इथं पाळल्या गेलेल्या नाही प्रकार विधान जिस प्रकार विधानसभा के अध्यक्ष है ये जो रिजल्ट है ये लोकशाही के लिए घातक रिजल्ट है जिस प्रकार सुप्रीम कोर्ट ने विधानसभा अध्यक्ष को निर्देश दिए थे विप के बारे में गटनेता के बारे में और पॉलिटिकल पार्टी के बारे में पॉलिटिकल पार्टी एक ही होगी विप जो था वो कैंसल किया गया था जो शिंदे गुट ने दिया था गटनेता भी जो उद्धव जी ठाकरे साहब ने दिया था उसको लीगल माना था वो सब होते हुए भी विधानसभा अध्यक्ष ने अलग प्रकार की भूमिका रखी है जो लोकशाही के लिए अच्छी बात नहीं है यह महाराष्ट्र फुले जी शाहू जी का अंबेडकर जी का महाराष्ट्र है लोकशाही मजबूत करने का महाराष्ट्र ने किया, किया है लेकिन विधानसभा अध्यक्ष ने महाराष्ट्र में लोकशाही की मजबूती कम करने का प्रयास किया है इसके बारे में शिवसेना तुरंत सुप्रीम कोर्ट में जाएगी हमको आशा है सुप्रीम कोर्ट हमको जरूर न्याय देगा थैंक यू